डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे कॉमेडी शो. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 मार्च 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका कॉमेडी शो. कॉमेडी आणि मिमिक्रीवाले, कॉमेडी आणि मिमिक्रीवाले सगळेच याच्यात आले आहेत. कॉमेडी आणि मिमिक्रीवाले सगळेच याच्यात आले आहेत. आजकालच्या जाहीर सभांचे चक्क कॉमेडी शो झाले आहेत. आजकालच्या जाहीर सभांचे चक्क कॉमेडी शो झाले आहेत. चक्क कॉमेडी शो झाले आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कॉमेडी आणि मिमिक्रीवाले, कॉमेडी आणि मिमिक्रीवाले सगळे याच्यात आले आहेत. कॉमेडी आणि मिमिक्रीवाले सगळेच याच्यात आले आहेत. आजकालच्या जाहीर सभांचे चक्क कॉमेडी शो झाले आहेत. आजकालच्या प्रचार सभांचे चक्क कॉमेडी शो झाले आहेत. चक्क कॉमेडी शो झाले आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. इथे आरोपांचा फुल्ल भडका आहे. इथे आरोपांचा फुल्ल भडका आहे. इथे कॉमेडीचाही फुल्ल तडका आहे. इथे आरोपांचा फुल्ल भडका आहे. इथं कॉमेडीचाही फुल्ल तडका आहे. फुल मनोरंजनाची गॅरंटी वर श्रोत्यांनाही पैसा अडका आहे. इथे फुल मनोरंजनाची गॅरंटी वर श्रोत्यांनाही पैसा अडका आहे. वर श्रोत्यांनाही पैसा अडका आहे. भाडोत्री कार्यकर्ते आणि सभेसाठी जमलेली गर्दी. सदळ वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. इथे आरोपांचा फुल भडका आहे. इथे आरोपांचा फुल भडका आहे. इथे कॉमेडीचाही फुल तडका आहे. इथे आरोपांचा फुल भडका आहे. इथे कॉमेडीचाही फुल तडका आहे. फुल मनोरंजनाची गॅरंटी, फुल मनोरंजनाची गॅरंटी वर श्रोत्यांना पैसा अडका आहे. फुल मनोरंजनाची गॅरंटी वर श्रोत्यांना पैसा अडका आहे. वर श्रोत्यांना पैसा अडका आहे. सदळ वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. भाडोत्री गर्दी असली तरी, भाडोत्री गर्दी असली तरी हशा टाळ्यांचा पाऊस पडतो आहे. भाडोत्री गर्दी असली तरी हशा टाळ्यांचा पाऊस पडतो आहे. राजकीय सभांच्या कॉमेडी शोमुळेच, राजकीय सभांच्या कॉमेडी शोमुळेच न्यूज चॅनलचा TRP वाढतो आहे. न्यूज चॅनलचा TRP वाढतो आहे. न्यूज चॅनलचा TRP वाढतो आहे. पुन्हा एकदा सदळ वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. भाडोत्री गर्दी असली तरी हशा आणि टाळ्यांचा पाऊस पडतो आहे. भाडोत्री गर्दी असली तरी हशा आणि टाळ्यांचा पाऊस पडतो आहे. आणि राजकीय सभांच्या कॉमेडी शोमुळेच, राजकीय सभांच्या कॉमेडी शोमुळेच न्यूज चॅनलचाही TRP वाढतो आहे. न्यूज चॅनलचाही TRP वाढतो आहे. न्यूज चॅनलचाही TRP वाढतो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कॉमेडी शो. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.